सगळ्यांना केली, परंतु झालंय कसं झालंय कसं आता त्या बाईंना असं वाटतं की त्या बाई बोलतात सगळ्याचे, राज ठाकरेच्या विरोधात बोलतात, शिंदे साहेबांच्या विरोधात बोलतात, फडणवीसांच्या विरोधात बोलतात. मग आता आम्हाला संस्कार आहे, आम्ही संस्कार सोडून एवढं बोलू शकत नाहीत ना. देव देवतावर बोलायचं, हिंदुत्व शिकवायचं. आता ह्या परत आणखी टाळ्या घेऊन पुन्हा नाचायचं तिथं आळंदीला, म्हणजे ह्या कसला प्रकार आहे, ह्याला काय म्हणायचं?
त्या पैसे त्या पैसे घेतात शिवसेना प्रमुखांच्याकडून आणि सहा सहा महिन्याला शिवसैनिक सेना प्रमुख बदलतात, तर काही वीस लाख रुपये घेतला घेतात वगैरे असा आरोप केलेला आहे तुमचे.
हो
तर त्या सुपारी बाजार आहे पैसे घेतात याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
ऐका ना, आता मीच नाही पूर्ण बीड जिल्ह्याला चर्चा आहे. पाठीमागे सुद्धा अनिल दादा चर्चा आली हा
नाही नाही, चर्चा हा भाग वेगळा आहे आणि माहिती असल्यानंतर सांगणं.
पुरावा आहे, वेळ आल्यावर ते पुरावे सुद्धा मी तुमच्याकडे सादर करेन.
तुम्हाला स्वतःला काही मागणी केली होती का?
वेळ आली. हा
तुम्हाला स्वतःला काही मागणी केली का पदासाठी? समन्वय, तुम्हाला जे पद समन्वय काहीतरी व्हायचं होतं.
आता मी सांगू का तुम्हाला, पहिल्यापासून त्या सुषमा अंधारेला मी कधी त्यांच्याकडे गेले नाही. त्यांना एकच सांगितलं होतं की मी कट्टर शिवसैनिक आहे, मला जिल्हा संघटक तुम्ही ठेवलं काय न ठेवली काय, मी एक शिवसैनिक म्हणून राहायला तयार आहे. मी त्यांना बोलले नाही, पण वरिष्ठांना बोलले होते ती बाई वेळून संगीता चव्हाणचं काम नाहीये, संगीता चव्हाणला पदावरून काढायचं आहे. दुसऱ्या जिल्हा संघटकाचं नाव त्यांनी त्या ठिकाणी दिलं. आता मला ह्या विचारायचं बीडकरांना की मी कधी काम केलं नाही का, मी कधी रस्त्यावर दिसत नाहीये का?
माझा माझा प्रश्न स्पष्ट असा आहे फक्त, तुम्ही जसं इतरांना मागणी केली म्हणजे तुम्हाला कधी मागणी केली होती का? हो का नाही?
हा हा बोलल्या होता ना, एकाकडून मला मेसेज आला होता, आला होता ना.
किती मागितले होते?
स्क्रीनशॉट मला
काय
किती मागितले होते?
स्क्रीनशॉट द्या ना.
ते ते आकड्यात मला माहित नाही, पण त्यांनी जर असं केलं तर आम्ही त्यांच्यासाठी तयार आहे, पण मी मला मी करायला तयार नाही.
किती मागणी केली तुम्हाला? तुम्हाला मागणी किती केली त्याचा स्क्रीनशॉट असेल तर द्या की लगेच.
ऐका ना, मला हे बघा, कुणीही मागणी करत असताना स्क्रीनशॉटवर मागणी करत नसतं किंवा फोनवर
तुमच्याकडे काही चेक पण.
मेसेज केला ना तुम्हाला, मेसेज केला ना, आता मेसेज केला म्हणले ना तुम्ही.
मागणी करत असतं. मेसेज नाही म्हटलं, मला मेसेज आला होता,
मेसेज आला,
मेसेज आला.
मेसेज आला होता. काळ
मेसेज आला होता,
मेसेज मध्ये माणूस आला.
काळ प्रगत झालाय.
मेसेज फक्त मोबाईलला टेक्स्ट मेसेजच नसतो,
एका जणाकडून मला मेसेज आला होता,
खास दुधामार्फत,
सगळे बरेच मेसेज
एका जणाकडून.
अनेक मेसेज असतात.
ऐकून घ्या पत्रकारांना ही विनंती आहे, मला एकाकडून मेसेज आला होता, परंतु तो मेसेज मी
खास दुधामार्फत.
कसा कसा आला होता?
स्वीकारला नाही, तो मेसेज मी स्वीकारला नाही. तो मेसेज मी बोलते तर जबाबदारीने बोलते, या ठिकाणी आले तर जबाबदारीने आले. अनेक नेते गेले, अनेक सगळे गेले, परंतु या ठिकाणी मी आले नाही. प्रचंड असा त्रास त्या अंधारे बाईचा बीड जिल्ह्यामध्ये होतोय, म्हणून मी या ठिकाणी निर्णय घेतला की नाही आता महिलांचे जर प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला या ठिकाणी शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही.
ताई, तुम्हाला एक दुसरा एक प्रश्न असा आहे की तुम्ही कालपर्यंत बोलतो, तुम्ही ज्या शिवसेनेत होता त्या शिवसेना जिल्हा प्रमुख तुम्ही आता आरोप केला की त्यांना आज मुलीवर अत्याचार करतायत.
आणि
तुम्ही महिला आयोगाचे सदस्य होता, त्या प्रकरणात एक वर्ष उलटलं, तुम्ही त्याच्यासाठी काय आवाज उठवला इथे एकदाही समोर आला नाही.
हा एस पी ला मी स्वतः फोन केले होते, तुमच्या माहितीत सांगते, मी महिलांचं नेतृत्व करते, महिला आयोगाची सदस्य आहे, मी महिलांशी बांधील आहे. त्याही वेळेस एस पी साहेबांना फोन केला होता, साहेब जी काही सत्य परिस्थिती असेल तुम्ही गुन्हा दाखल करा. त्याही वेळेस मी ज्या महिला तिथं आपल्या आश्रम ह्याच्यामध्ये होत्या, आधार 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 केंद्रामध्ये होता तेव्हा मी स्वतः त्या मुलींना भेटले, तिथं जाऊनही बोलले.
नाही, असं जाहीरपणे तुम्ही कधी सांगितलं नाही की याच्यातल्या आरोपींना थेट तुम्ही अ, अटक करा, गुन्हे दाखल करा किंवा असं जाहीरपणे तुम्ही कधी चाललं नाही ना.
हे बघा, मी संवैधानिक, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी संवैधानिक पदावर काम करत असताना माझ्या आहेत सूचना एसपींना द्यायच्या, मी त्या सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना तुम्ही त्यावेळेस मी दिलेल्या आहेत. त्यावेळी जे सत्य परिस्थिती असेल, सत्य असेल तर तुम्ही सत्य कारवाई करा, त्याच्यावर योग्य ती कारवाई करा. मी हे बोललेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काही असं आश्वासन दिलेलं आहे का की या पदावर तुम्हाला नियुक्त करू, या पदावर
मुख्यमंत्र्यांची माझी भेट सुद्धा नाही. तुमच्या माहितीस तो तुमच्या माहितीस जबाबदारी सांगते, मुख्यमंत्र्यांची माझी भेट सुद्धा नाही आणि झाली असेल तर बीडमध्ये असं काही लपत नाही.
तुम्ही आता आरोप करताय आमदारी मॅडम.
मॅडम, परवा दिवशी भगवा सप्ताह झाला, तिथं तुम्ही अं, व्यासपीठावर होता, तुमच्या उपस्थितीमध्ये अनेक जणांचे प्रवेश झाले. त्यावेळेस तुम्ही अं, म्हणजे असं अं, एवढं म्हणजे अं, तुमच्या ह्याला ठाकरे गटाला एवढं म्हणजे निष्ठावंतपणे बोललात, सगळ्यांचे प्रवेश केले, सगळ्या महिलांचे, आणि आज अचानक एका दिवसात असं काय घडलं की तुमच्या पूर्ण सदस्य घेऊन तुम्हाला इकडे येत रातोरात यावं लागलं?
आता मॅडम मला सांगा, आमची खतखत का आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायची का?
कोणाजवळ आहे?
काम करत असताना, एका कुटुंबात काम करत असताना, एका कुटुंबात काम करत असताना ती आमच्या कुटुंबाची बदनामी पलीकडे जाऊ नये म्हणून आम्ही काम करणार ना.
नाही, पण त्या दिवशी तुमच्या उपस्थितीमुळे तुमच्यामुळे
नाही, त्या दिवशी माझा त्या दिवशी त्या दिवशी मी त्या दिवशी मला व्यक्त व्हायचं नव्हतं.
झाले ना.
हा माझा प्रश्न आहे ना, मला कधी व्यक्त व्हायचंय ते हे तुम्ही मला विचारू शकत नाहीत ना. माझा प्रश्न काय, मला कधी व्यक्त व्हायचंय?
नाही, पत्रकार परिषद आहे म्हणून पत्रकारांना प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो.
माझा विषय काय आहे, मॅडम मॅडमचा प्रश्न कसा होता की मॅडम तुम्ही त्या दिवशी सांगितलं नाही, ज्या लोक त्या ठिकाणी मॅडमचा मॅडमला ते उत्तर नाही
नाही, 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 त्यांचा प्रश्न बरोबर आहे की
एक दिवसात असं काय घडलं की तुम्हाला एक दिवसात पक्ष सोडावा लागला?
नाही, ती खतखत माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून होती मॅडम.
ताई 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 जर तुम्हाला एवढी खदखद होती तर तुम्ही ज्यांना ज्यांना प्रवेश दिले त्यांचा विश्वासघात का केला? तुम्ही त्यांना सांगायचं की नका बाबा ही खदखद आहे.
माझ्या महिलांचा ऐकून घ्या सर. माझ्या महिलांचा कुणाचाही प्रवेश झालेला नाही.
नाही मॅडम,
माझ्या महिला प्रवेश झालेला नाही.
तुम्ही प्रवेश दिला ना.
सांगा, आम्ही विचारणार नाही.
ऐका ना ताई, माझ्या महिलांचा कुणाचाही प्रवेश त्या ठिकाणी झालेला नाही, कुणाचाच झालेला नाही. मी जोपर्यंत जिल्हा संघटक होते, जोपर्यंत मी पक्षाची पदाधिकारी होते, तोपर्यंत मी प्रामाणिक त्या ठिकाणी राहिलेले आहे. आणि ज्या ठिकाणी मी जाईल त्या ज्या पद्धतीने मी तिथे प्रामाणिक राहिले त्या ठिकाणी इथं सुद्धा मी प्रामाणिकपणे काम करणार आहे.
सुषमा अंधारे यांच्यावरती तुम्ही आरोप केला की काही जिल्हा प्रमुखांना पद देताना पैशाची देवाणघेवाण होते, काही चेकच्या माध्यमातून देखील व्यवहार झाला, त्यामध्ये तुम्हीही मध्यस्थी होता, तुम्हीही चेक पाहिले अशी माहिती खरं आहे?
नाही, माझ्या कानावर फक्त चर्चा होती, माझ्या कानावर चर्चाच होती.
उद्या शिंदे सरकारकडून तुम्हाला काही एखाद्या मोठ्या पदावर ऑफर दिली तर स्वीकारणार का ना स्वीकारणार का नाकारणार आणि त्या ऑफरसाठीच तुम्ही इकडे आलात का?
नाही, मी मी साहेबांना कसली ऑफर मागितलेली नाही. फक्त मी आदरणीय दादांना आणि नीलमताईंना एवढंच सांगितलेलं आहे, ताई मी प्रथम काम करेल, काम करून आपल्या समोर दाखवेल, त्यावेळेस जी काही जबाबदारी देत असाल मी ती घ्यायला तयार आहे. असं पदाच्या लालचीने किंवा ते मला काहीतरी देणार आहे हा माझा अजिबात उद्देश नाहीये. कारण की मी अं, एकदम संघर्ष संघर्षातली अं, मुलगी आहे. एक गरीब घरातून एका तांड्यावरून मी जिल्ह्यापर्यंत आलेली आहे आणि मी कामाच्या विश्वासावर यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे मी एवढंच त्यांना सांगितलेलं आहे की साहेब माझं काम बघा आणि नंतर मला जबाबदारी द्या.
उद्धव ठाकरेंच्या शिफारशीमुळे तुम्हाला जे संवैधानिक पद मिळालं होतं, आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम करताना तुम्ही ते पद पण सोडणार आहेत का त्या पदासहित इकडे येणार आहेत?
आता विशेष म्हणजे आता ते पद सोडण्याचं काही कारणच नाहीये, काही कारणच येत नाही ते पद सोडण्याचं.
मला सोडा असा आग्रह नाही, सोडणार का नाही एवढाच प्रश्न.
नाही, नाही सोडणार, कारण की आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत आणि जोमाने मी या ठिकाणी आता काम करणार आहे. महिला आयोगाचं जे काही माझ्याकडे कार्यकाळ राहिलेलं आहे, जे मला ताकदीने त्या ठिकाणी जाता येत नव्हतं, जे पावरने मला त्या ठिकाणी जाता येत नव्हतं, मी आता मराठवाड्यात दौरे करायचे, आता मी महाराष्ट्रभर पीडित आणि वंचित महिलांसाठी दौरे करणार आहे, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
आता तुम्ही जे सांगितलं जिल्हा प्रमुखाचे काय काय व्यवसाय आहेत, त्यांच्यावर पण कारवाई करणार का? तुमच्याकडे महिला आयोगाचे सदस्य आहे, काय ऍक्शन घेणार?
नाही, मला जर वाट मला जर आता दिसलं, माझ्या जर निदर्शन असलं तर मी कुणी असेल मी त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देणार ना संबंधित प्रशासनाला. असं नाही मग कुणी असेल, मग जिल्हा प्रमुख असो नाही तर कुणी म्हणजे ह्याही पक्षातले कुणी पदाधिकारी असेल, जर ते वाईट काम करत असतील तर मी सूचना देणार ना. असं कुणी सांगितलं की मी देणार नाही, असं काही नाही.
आता तुम्ही सांगितलं ना सगळं माहिती आहे म्हणून, तर पुन्हा हे होणार ना. आता तुम्ही बोलताना काय म्हणलात की पुन्हा कोणाचे काय काय चालतात आणि राज्यभर कशी पार्टनरशिप चालते हे तुम्ही आता सांगितलं.
आवाज उठवणार, आवाज उठवणार, आज बिलकुल आवाज उठवणार, बोललं तेच बोलणार, बिलकुल
वेळ आल्यावर दुसरे
सगळं ह्या सगळं
सुरुवात कोणी हो दादा दादा सुरुवात सचिन रावनी केली, लई मोठे विषय आहेत म्हणल्या.
आले ना विषय हे का?
आवाज उठवणार आणि आवाज उठव असं नाही की तुम्हाला त्याच्याबद्दल काही विषय नाही, कुणी असेल.
हो दादा, बस ना.
चला बस बस. धन्यवाद.
धन्यवाद.